नमस्कार, मी समीक्षा देशमुख. कोकणचे वैभव असलेल्या सागर डिजिटलच्या बातमीपत्रात आपले सर्वांचे स्वागत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. भारताच्या विश्वविजेता संघातील मुंबईकर खेळाडूंचा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडून गौरव. मिरजोळे एमआयडीसी येथे रस्त्यावर गोवंशाचे सापडले मुंडके, नागरिकांमध्ये संताप. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज भरण्याची मुदत 31 ऑगस्टपर्यंत. गणेश मूर्तिकार आणि कल्याणकारी व्यावसायिक मंडळाचे वीज वितरण अधिकाऱ्याला निवेदन. मलंग गडावर बेकायदा हॉटेल्स, ढाबे, टपऱ्यांवर बुलडोझर. आपटी बोरघर येथे चारसूत्री भात लागवडीचे प्रात्यक्षिक. आता पाहूया आजच्या सविस्तर बातम्या. भारतीय संघाच्या खेळाडूंनी संयमी कामगिरी करत 7 धावांनी आफ्रिकेचा पराभव केला आणि 17 वर्षांनी पुन्हा एकदा T20 विश्वचषकाची ट्रॉफी मायदेशी आणली. भारतीय संघ गुरुवारी ही ट्रॉफी घेऊन भारतात दाखल झाला. सकाळी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या निवासस्थानी स्नेहभोजन केल्यानंतर टीम इंडिया मुंबईत आली. येथे संघाची विजयी मिरवणूक काढण्यात आली. त्यानंतर वानखेडे स्टेडियममध्ये बीसीसीआयने आयोजित केलेल्या कार्यक्रमात साऱ्यांनी हजेरी लावली. त्यानंतर आज रोहित शर्मा, सूर्यकुमार यादव, शिवम दुबे आणि यशस्वी जयस्वाल या चौघांचा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या निवासस्थानी सत्कार करण्यात आला. शहरानजीकच्या मिरजोळे एमआयडीसी येथे गोवंशाचे मुंडके रस्त्यावर टाकलेले आढळल्यामुळे एमआयडीसीसह तालुक्यात खळबळ उडाली आहे. या घटनेची माहिती मिळताच हिंदुत्ववादी संघटनांच्या प्रतिनिधींसह रत्नागिरीकरांनी मोठी गर्दी केली होती. या घटनेची माहिती मिळताच संघटनांच्या प्रतिनिधींसह रत्नागिरीकरांनी मोठी गर्दी केली. त्यानंतर जमाव ग्रामीण पोलीस स्थानकावर धडकला. तेथे पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी दाखल झाले. गोवंशाची हत्या करणाऱ्यांवर कारवाई करा अशी मागणी यावेळी जमावाने केली. तर पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी यांनी जमावाला आवाहन करत दोषींवर कारवाई नक्की केली जाईल असे सांगितले.
काल ratnagiriमध्ये संध्याकाळी 6 आणि 7च्या सुमारास एक अतिशय मनाला वेदना देणारी घटना घडली. एका गाडीतून एका गायीच्या वासरूचं डोकं हे रस्त्यावर पडलं. तिथे जो उभा होता त्यांनी ते बघितलं, मग काही गोरक्षक जमले, गोसेवक आले, त्यानंतर मग पोलीस आले मॉबला कंट्रोल करण्यासाठी. हे सगळं रात्रभर चाललं. खरं तर मी त्या सगळ्या गोसेवकांचं मी मनापासून कौतुक करतो की त्यांनी हा विषय काल धरून ठेवला.
ratnagiriमध्ये अनेक वर्षांपासून हा धंदा सुरू आहे, मला काल कळलं. माझी प्रशासनाला एवढी विनंती, आज विनंतीच करतोय, नंतर करणार नाही. जर हे सगळं आठवडा 10 दिवसात तुम्ही थांबवलं नाही, आम्ही त्या गाड्या थांबवणार. कारण का तुम्हाला ते सगळे रूट माहिती आहेत, तुम्हाला कोण करतं माहिती आहे, कोण हा धंदा करतं हे सगळं माहिती आहे प्रशासनाला. मग ते थांबवलं का जात नाही? नुसतं डोकं खाली पडलं म्हणजे त्या गाडीमध्ये मारलेलं शरीर होतं आणि नुसतं एका गाईचं नसेल, एका वासरूचं नसेल, ती गाडी भरलेली.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज भरण्याची 31 ऑगस्टपर्यंत मुदत आहे. या कालावधीत अर्ज भरणाऱ्यांना जुलै व ऑगस्ट अशा दोन्ही महिन्यांची रक्कम मिळणार आहे. त्यामुळे पात्र महिलांनी अर्ज भरण्यासाठी गर्दी करू नये असे आवाहन प्रांताधिकारी आकाश लिगाडे यांनी केले आहे. चिपळूण तालुक्यात 21 ते 65 वयोगटात 58,813 महिला असून संभाव्य पात्र महिला 38,800 आहेत. येत्या 30 ते 35 दिवसात बहुतांश पात्र महिलांचे अर्ज भरण्याचे नियोजन विविध ठिकाणी शिबिरांच्या माध्यमातून करण्यात आले आहे, असे सांगताना नारी शक्ती ॲपही आले असून घर बसल्याही अर्ज ऑनलाईन भरता येतील असेही प्रांताधिकारी आकाश लिगाडे यांनी सांगितले. गणेश मूर्तिकार आणि कल्याणकारी व्यावसायिक मंडळ पेणच्या पदाधिकारी यांनी वीज वितरण अधिकाऱ्यांना वीज पुरवठा वारंवार खंडित होण्याच्या प्रकारामुळे त्रस्त झाल्याने निवेदन दिले. पेण शहरासह ग्रामीण भागातील हमरापूर, तांबडशेत, जोहे, कळवे, शिर्की, उंबर्डे व इतर परिसरातील अनेक गावांमध्ये छोटमोठे गणपती कारखाने आहेत. तर मंगळवारी व रोज सतत वीज पुरवठा अनेक तास खंडित होत आहे. यामुळे सर्व गणेश मूर्ती कारखानदारांचे कामकाज बंद राहून खूप नुकसान होत आहे. या काळात ऑर्डर पूर्ण करून इच्छित स्थळी मूर्ती पोहोचणे ही महत्त्वाची जबाबदारी मूर्तिकार कारखानदार यांच्यावर आहे. त्यामुळे या काळात वीज पुरवठा खंडित न करण्याची मागणी निवेदनाद्वारे करण्यात आली आहे.
आज आम्ही या ठिकाणी MSEB मध्ये गणपती कारखानदारांच्या वतीने निवेदन देण्यासाठी आलो की आता गणपतीसाठी अवघे 2 महिने शिल्लक राहिलेत आणि वारंवार पेणमध्ये वीज खंडित होते, म्हणजे संपूर्ण पेणमध्ये हा लाईटचा इश्यू चालू आहे. आणि आम्ही धनंजय पाटील साहेब आणि खोब्रागडे साहेब यांना आम्ही दोघांनाही या ठिकाणी निवेदन दिलं आहे की आता आमच्याकडे फक्त 2 महिने असताना तुम्ही जी वारंवार वीज खंडित करताय त्यामुळे त्याचा परिणाम आमच्या धंद्यावर होतोय.
आज आमदार संजय केळकर यांनी विधानसभेमध्ये प्रश्नोत्तराच्या वेळी ठाणे शहरातील नष्ट होणाऱ्या कांदळवनाबाबत खंत व्यक्त करून मातीचे भरावा टाकून तेथे मैदान उभी केली जात असल्याचे शासनाच्या निदर्शनास आणून दिले. या प्रकरणी जबाबदार असणारी शासकीय एजन्सी निश्चित करून त्यांच्यावर कारवाई करावी अशी मागणी केली. याबाबत योग्य कारवाई केली जाईल असे आश्वासन मंत्री श्री सुधीर मुनगंटीवार यांनी दिले.
मधल्या काळामध्ये एक पत्रही दिलं. या ठिकाणी मी प्रत्यक्ष पाहणी केल्यानंतर त्या कांदळवनामध्ये मैदानं झालेली आहेत अध्यक्ष महोदय, आणि याच्यामध्ये कांदळवन क्षेत्रीय अधिकारी, महापालिका का आपल्या महसूलचे तहसीलदार आणि अधिकारी याच्यापैकी कोण जबाबदार आहे हेच कळत नाही. कांदळवनचं म्हणतात त्यांच्याकडे आहे, ते म्हणतात यांच्याकडे आहे, आणि त्याच्यामुळे या सगळ्या परिसरामध्ये कॉन्क्रीटची जंगलं तर झालीच आहे. ती बघा अध्यक्ष महोदय, माझ्याकडे तर सगळे फोटो आहेत की मैदानाच्या मैदानं कांदळवन तोडून झालेली आहेत आणि कुठल्याही प्रकारची कारवाई झालेली नाही अध्यक्ष महोदय.
कधीतरी पक्ष्यांना न्याय द्या, पक्ष्यांना कधीतरी न्याय द्या.
कल्याणजवळील मलंग गडावर बेकायदा हॉटेल्स, ढाबे, टपऱ्या वाढत आहेत. या वाढत्या सुविधांमुळे गडावर बेकायदा बांधकामे, खोदकाम केल्याच्या तक्रारी वाढत होत्या. त्यामुळे दरडी कोसळण्याचा धोका वाढत होता. गेल्या महिन्यात मलंग गडावर दरडीतील दगड कोसळून एक जण मृत्यू पावला होता. हे धोके टाळण्यासाठी वनविभाग आणि अंबरनाथ नगरपालिका अतिक्रमण विभाग यांनी संयुक्तपणे मोहीम हाती घेऊन मलंगगडाच्या पायथ्यापासून ते गडाच्या 5 ते 6 किलोमीटर मार्गातील बेकायदा ढाबे, हॉटेल्स प्रशासनाने जमीनदोस्त केले. महसूल, वन विभाग, अंबरनाथ, उल्हासनगर प्रशासनाचे अधिकारी, कर्मचारी या कारवाईत सहभागी झाले होते. कृषी विभाग व जिल्हा परिषद कृषी विभागातर्फे दापोली तालुक्यातील आपटी बोरगाव येथे चारसूत्री भात लागवडीचे प्रात्यक्षिक दाखवण्यात आले. यावेळी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कीर्ती किरण पुजार, गटविकास अधिकारी गणेश मंडलिक उपस्थित होते. चारसूत्री लागवडीबाबत मंडळ कृषी अधिकारी दादासाहेब पवार यांनी माहिती दिली. सीईओ पुजार यांनी शेतकऱ्यांना मार्गदर्शन केले. या होत्या सागर डिजिटलच्या बातम्या. या बातम्यांसंदर्भात आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचे आम्ही नक्कीच स्वागत करू. पुन्हा लवकरच भेटू नव्या बातम्यांसह. तोपर्यंत धन्यवाद. सागर डिजिटलच्या यूट्यूब चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि अशाच ताज्या घडामोडी नियमित पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.